पुण्यात आज गोर बंजारा समाजाच्या एस टी आरक्षण मागणीसाठी मोठा मोर्चा पार पडला. समाजाचे नेते म्हणतात, आरक्षण आमच्या हक्काचे आहे आणि ते मिळालेच पाहिजे. सकाळी दहा वाजता मोर्चाची सुरुवात हरितक्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापासून झाली. मोर्चेकरी कृषी महाविद्यालय आणि शिवाजीनगर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाताना समाजाचे लोक एकत्र आले.
जय सेवालाल. आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली, जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आरक्षणाचा प्रश्न आमचा प्रलंबित होता, त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली, ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची. म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं, मराठवाड्यातनं, खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे. आणि आज पुण्याचा बांधव, माझा तेलंगणाचा बांधव, माझा आंध्राचा बांधव, माझा विदर्भाचा मराठा बांधव, सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला. ॲडवायझर पवार साहेब आणि ॲडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी सगळे व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं. पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेटपासून आयोगांचे कसे कसे झालं ते सगळं त्यांना समजून सांगितलं. आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल, तुम्ही ते शूट पण केले असाल, अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय. हे आग लागलेली आहे, एक ह्याच्यावर झापटं मारून चालणार नाहीये. एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे. आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा, कारण तुम्ही एकाला एक आणि एकाला एक करू शकत नाही. अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच, पण आम्ही असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे. आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला करणार नाही, त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकतो.
ही लढाई आमची स्वातंत्र्यापासून चालू आहे. अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत, सुप्रीम कोर्टापुढे. जसं काय रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत, तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला, तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू पडल्याने आमचा प्रश्न सुटतोय. त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे. एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटचं चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढला आणि सर कलेक्टर साहेबांनी सांगितले की आम तुमचा प्रस्ताव आम्ही पुढे पाठवतो आणि सरकार त्याच्यावर विचार करेल. पुढची भूमिका आता सर्व मिळून आम्ही ठरवणार की आता जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडे आंदोलन चालू आहे. आता सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेत आहेत ते आम्हाला कळेल. आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलवू, तर त्या शिष्टमंडळावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू. आमची मुख्य मागणी एकच आहे की संपूर्ण बंजारा समाज जो महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना एस टीमध्ये घेण्यात यावं आणि प्रत्येक स्टेटमध्ये, दुसऱ्या राज्यांमध्ये पण जो वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, एका जातीला एकच न्याय अशा पद्धतीने एकच कॅटेगरी सगळीकडे करण्यात यावी की अखिल भारतातला बंजारा समाज हा एस टीमध्ये घेण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
नेत्यांचे म्हणणे आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजास अनुसूचित जमातीचे दर्जा असूनही महाराष्ट्रात त्यांना एस टी प्रमाणपत्र मिळत नाही.
हा जो समाज आहे सर, पूर्ण पुणे शहर व पुणे जिल्हा याच्याकडनं आलेला आहे आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात हा राहणारा समाज आहे आणि आज पण भटकंती करत आहे, तेव्हा देखील भटकंती करत होता. आता देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि प्रजासत्ताक होऊन देखील पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, देखील आमच्या समाजाची आजपर्यंत भटकंतीच थांबलेली नाहीये. जर भटकंती थांबवायचं असेल आणि तुमच्याबरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एस टीचं आरक्षण द्यायला पाहिजे. ह्याच मागणीसाठी आम्ही सगळ्यांनी इथं आणलेलं आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, जर हैदराबादचं गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील मग हैदराबाद आणि निजामशाहीचं गॅजेटच वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एस टीचं आरक्षण, कारण का आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी, डिप्रेट क्लास आणि बॅकवर्ड क्लास असं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं, राज्यघटनेनंतर ना सुद्धा एस टीमध्ये कोण कोण आहे शिफारस द्यायला पाठवलं होतं. महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एस टीमध्ये होताच आणि आज पण आहेच. आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एस टीमध्येच आहे आणि एस टीचा आमचा आरक्षण आमचा हक्काचा आहे आणि तो संविधानिक हक्क आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. तर एस टीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या आम्हाला त्या शिक्षणात प्रगती होईल, शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधित्व वाढेल, नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्याबरोबर आमच्या समाजाचा आत्मसन्मान वाढेल. जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरीने येऊ. जर समाज बरोबरला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्याप्रमाणे आरक्षण द्यावं लागतो, हे राज्यघटना सांगते. याचा ॲडव्होकेट म्हणून हंड्रेड पर्सेंटेज माझं मागणी योग्य आहे, कारण का ह्याचा प्रोसेस आहे. प्रोसेस राज्य शा शासनाने प्रस्ताव हा आर जी आयकडे पाठवावा लागतो, अरे आणि आर जी आयचा प्रस्ताव हा एन सी एस टीकडे, पण नॅशनल सेंट्रल स्टेट ट्रिब्युनल ह्याच्याकडे पाठवावा लागतो. दोघांचा प्रस्ताव घेऊन संसदेत पारित होतं आणि लोकसभा आणि राज्यसभेमध्ये, आणि लोकसभेमध्ये पारित झालं तर ते राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी जातं आणि राष्ट्रपतीमध्ये मंजूर केलं तर ते गव्हर्नमेंट गॅजेट काढतं की ह्या सदर समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळायला पाहिजे. एवढंच नाही तर सन एकोणीसशे पासष्टला भारत सरकारने डायरेक्ट डिरेक्शन दिलं होतं की बा जो समाज हे पाच क्रायटेरिया फॉलो करेल किंवा फुलफिल करेल त्या समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आता पाच क्रायटेरिया कुठला होता? पहिला आहे भौगोलिक वेगळेपण, दुसरा आहे सांस्कृतिक, तिसरा आहे की ही लो लिटरेसी लो लिटरेसी आणि चौथा आहे की बाबा आर्थिक सुधारणा झाली नसेल, आणि पाचवा आहे की हा समाज समाजापासून थोडंसं वेगळं राहतो, म्हणजे समाज तो अजून मिक्सअप झालेला नाही आहे. असे त्याचे पाच क्रायटेरिया होत्या, ते पाचही क्रायटेरिया आम्ही फुलफिल करतो, म्हणून आम्हाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे.
तर आता मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसवर तिथे रोष व्यक्त करण्यात येत आहे. नेमकं काय कारण आहे त्याचं?
आता रोष व्यक्त करण्यात, जर कोणीतरी एखादा मागणं मागतं, त्याला वाट त्याला वाटलं की ह्याला देऊन टाकायचं, त्याला देतो, मग आमच्यासारख्या लोकांचं काय? जो खरंच राज्यघटनेने आर्टिकल चौदा, पंधरा आणि सोळाचा जर त्याला विचार करायचा असेल, आर्टिकल जर एकवीसचा विचार करायचा असेल आणि स्पेसिफिक इक्वलिटी बिफोर लॉ आणि इक्वल प्रोटेक्शनला within the territory of India ह्याचा जर त्याला विचार करायचा तर directive principle of the state policy आहे. त्या स्टेट पॉलिसीनुसार त्यांनी आमच्या समाजाला जे काही स्टेटचे आदिवासीसारखे फॅसिलिटी होत्या एकोणीसशे पासष्टच्या अगोदर, ते आम्हाला देण्यात यावं.
स्वातंत्र्यानंतरही अनेक आयोगांच्या शिफारसी असूनही न्याय मिळाला नाही. मोर्चेकऱ्यांचा इशारा स्पष्ट आहे, जर शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय घेतला नाही तर राज्यभर मोठे जनआंदोलन पेटू शकते. गोर बंजारा समाज आता आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरला आहे.